बेलकडे आपण मैदान क्रमांक 2 चा त्वरित ताबा घ्यायचा आहे. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस धावीर बेलकडे आपण मैदान क्रमांक 2 कडे चला. दोनही संघाने चला मैदान क्रमांक 2 वर. पनवेल स्पोर्ट्स पनवेल धावीर बेलकडे मैदान क्रमांक 2 चा आपण ताबा घ्या. एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधण वर्सेस गणेश क्लब उरण आपण तयार राहायचं आहे. एक वरील सामना संपल्यानंतर शिवाई बांधण वर्सेस गणेश क्लब उरण आपण देखील तयार राहायचं आहे. जोरदार संघर्ष मैदान क्रमांक 1 वर आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात या ठिकाणी वादळ Kharikvada वर्सेस धाविर रोहा या दोन संघांमधील संघर्ष मात्र पेटलाय हा आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र विजय कोणाच्या बाजूनं? अप्रतिम पकड येतोय की राहतोय या भूमिकेमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिल्लक आपण पाहतो वादळ Kharikvada या संघाच्या प्रांगणामध्ये. नक्कीच इथे बदल काही होणार का? अर्थात 1 + 2 3 पॉइंट्स या ठिकाणी Roha या संघाला मात्र दिले जातात. सर स्कोर काय? चला मैदान क्रमांक 2 वर, मैदान क्रमांक 2 वर दोनही संघाने चला. पनवेल स्पोर्ट्स पनवेल धावीर बेलकडे, पनवेल स्पोर्ट्स पनवेल धावीर बेलकडे मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. एकही संघ हजर नाही का सर? त्या ठिकाणी प्लीज आपण शेवटचे 2 मिनिटं मैदान क्रमांक 1 साठी सामना संपण्यासाठी तयार राहायचं आहे. शिवाई बांधण गणेश क्लब उरण दोनही संघ आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. हो हो, सुंदर चढाई, जबरदस्त खेळ, नेत्रदीपक खेळ. चला 2 साठी आम्ही निमंत्रित केलाय दोनही संघांना, पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि धावीर बेलकडे. चढाईसाठी अनिरुद्ध आपण पाहतोय. एक उंच पुरा अनिरुद्ध, खऱ्या अर्थानं अनिरुद्धनं आपला खेळ मात्र सिद्ध केलाय. संघ विजयी. पनवेल स्पोर्ट्स पनवेल धावीर बेलकडे एवढा वेळ आम्ही पुकारतोय तरी देखील संघ हजर होत नाहीये. पनवेल संघ मात्र त्या ठिकाणी हजर होतोय का? शेवटचं मिनिट. चला पनवेल चला. पुन्हा एकदा अनिरुद्ध, पुन्हा एकदा अनिरुद्ध चढाईसाठी येतोय. एक उंच पुरा सटसटीत बांध्याचा पहिल्यापासून आक्रमक खेळी करतोय. गतिशील खेळाडू ज्याला म्हटलं जातं, गती हा प्रगतीचा आत्मा आहे आणि तो खऱ्या अर्थानं तेवढ्याच गतीनं या मैदानावर आपली प्रगती करतोय. चला बेलकडे चढाईसाठी अर्थातच या ठिकाणी क्षण मात्र अंतिम आहे. तर रोजित माळी चढाईसाठी मात्र या ठिकाणी आलाय. प्रयत्न मात्र दोनही बाजूने केले जातात. पुन्हा एकदा आपल्या संघाला तर पुढे घेऊनच जायचं आहे. त्रुटीत काळाचा अवलंब या ठिकाणी. पनवेल संघ हजर आहे. धावीर बेलकडे आपण अजून पण थांबलात का? पवन मात्रे त्या ठिकाणी डिसिजन घ्या. आपल्याकडे सगळे अधिकार तुमच्याकडे आहेत, क्रीडा मंडळाकडे. चला शेवटचं मिनिट. धावीर बेलकडे शेवटचं मिनिट. अरे असाल तर एखादा खेळाडू तरी पाठवा ना, म्हणजे आहात असं होईल. पुन्हा एकदा अनिरुद्ध. अनिरुद्धाची भूमिका ही अंतिम क्षणामध्ये एक महत्वपूर्ण भूमिका या ठिकाणी सिद्ध करणार का? खेळांमधील ही प्रगती खऱ्या अर्थानं या ठिकाणी अनिरुद्ध मात्र चारी मुठ्याची अनिरुद्ध मात्र गळून पडला. अनिरुद्ध मात्र या ठिकाणी थांबला आणि थांब.